नमस्कार मंडळी, आज आपण nashik जिल्ह्याचा इतिहास जाणून घेत आहोत. nashik हे भारताच्या Maharashtra राज्यातील शहर आहे. हे जिल्ह्याचं मुख्यालय आणि Maharashtra तील चौथं शहर म्हणून ओळखलं जातं. nashik godavari नदीच्या काठावर वसलेलं आहे. Maharashtra च्या वायव्येस मुंबईपासून दीडशे किलोमीटर आणि पुण्यापासून दोनशे पाच किलोमीटर अंतरावर हे शहर आहे. nashik जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ पंधरा हजार तीनशे पन्नास चौरस किलोमीटर असून या जिल्ह्याच्या उत्तरेला धुळे जिल्हा, पूर्वेला जळगाव जिल्हा, आग्नेयेला औरंगाबाद जिल्हा, दक्षिणेला अहमदनगर जिल्हा, नैऋत्येला ठाणे जिल्हा. nashik जिल्ह्यातील तालुके: सटाणा, सुरगाणा, मालेगाव, देवळा, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, nashik, निफाड, येवला, इगतपुरी, सिन्नर, कळवण, trambkeshwar. जगातील वेगाने वाढणाऱ्या काही मोजक्या शहरांमध्ये nashikचा क्रमांक लागतो. प्राचीन संस्कृती आणि आधुनिकतेचा अनोखा संगम या शहरात अनुभवायला मिळतो. nashik जिल्ह्याच्या स्थापनेला एकशे त्रेपन्न वर्ष पूर्ण झाली आहेत. इतिहास, भूगोल, शास्त्र, भाषा, कृषी, उद्योग या सर्वच विषयामध्ये वास्तविकतेत आपला स्वतःचा उत्तम दर्जा निर्माण करून एक वेगळं उदाहरण जिल्ह्याच्या रूपाने जगासमोर उभं आहे. प्रभू रामचंद्रांपासून ते ब्रिटिश शासनापर्यंतचा इतिहास, चार ॲग्रोक्लायमॅटिक झोन्स असलेला जिल्हा, साहित्याचे मेरुमणी असलेले कुसुमाग्रज, वसंत कानेटकर यांसारख्या प्रभूती, संगीताची परिभाषा निश्चित करणारे पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर, बॉलिवूडचा पाया घालणारे दादासाहेब फाळके, देशरक्षणासाठी अहर्निश सेवेत असलेले आर्टिलरी सेंटर आणि नोटांचा कारखाना अशा अनेक वैशिष्ट्यांचा या निमित्ताने उल्लेख करता येईल. nashik जिल्हा निर्मिती अठराशे एकोणसत्तरमध्ये झाली. सी आर ओव्हन्स हे nashikचे पहिले जिल्हाधिकारी होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये एम जी मिप्युटर हे पहिले Marathi जिल्हाधिकारी या जिल्ह्याला लाभले. इतिहासाच्या अनेक वळणावरून पुढे जात असताना आणि प्रगतीचे विविध टप्पे पार करताना जिल्ह्याने आपली वेगळी ओळख राज्य आणि देशात निर्माण केली. प्रत्येक गाव किंवा शहर म्हटलं की त्याला विशेष असा इतिहास असतो. तसाच nashik शहराला देखील आहे. nashik शहराला सद्यस्थितीत मंदिराचं शहर म्हणून ओळखलं जातं. nashik जिल्ह्याचा विचार करता ऐतिहासिक वारसा तर या शहराला लाभलेला आहेच, पण सोबतच अगदी रामायणातील पौराणिक काळाशीही nashikचा फार घनिष्ठ संबंध आहे. अंजनेरी येथील मंदिर, trambkeshwar येथील शंकराचं मंदिर, गोदाघाट, काळाराम, गोराराम यासारखी मंदिरं किंवा अगदी आत्ताच्या रविवार कारंजा भागातील पेशवेकालीन सुंदर नारायण मंदिर अशा जागांची नावं ऐकली की nashik म्हणजे मंदिरांचं शहर असा आपला समज झालाच तर त्यात आपल्याला अतिशयोक्ती वाटू नये. कारण एकीकडे मोठे मॉल्स, रस्ते, उड्डाणपूल बांधून आपण विकास साधायचा ठरवला तरी पौराणिक काळापासून चालत आलेल्या या वारशाचं जतन करणं ही आजच्या काळाची गरज आहे. सध्याच्या रामकुंड परिसरात अमृत मंथनातून बाहेर पडलेल्या अमृताचे थेंबही पडल्याचे बोललं जातं. त्यामुळे तीर्थक्षेत्र म्हणून nashikचं नाव कायम मानानं घेतलं जातं. एवढंच नाही तर लक्ष्मणाने शूर्पणखा या राक्षसनीचं नाकही या भूमीत कापून रावणाला पहिला झटका दिला होता. याचाच आधार घेत नाक म्हणजे nashik असा संदर्भही या शहराच्या नावामागे असल्याचं सांगितलं जातं.
इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सन दुसरे शतक या कालखंडात आज पांडवलेणी म्हणून प्रसिद्ध असलेल्या लेण्या खोदल्या गेल्या होत्या. याच दरम्यान सातकर्णी राजाने मोठं दानधर्म करत येथील लोकांचं जीवनमान उंचवण्याचा प्रयत्न केला. औरंगाबाद येथील अजिंठा वेरूळ पाठोपाठ पांडवलेणीचं नाव ऐतिहासिक वास्तूंमध्ये घेतलं गेलंच पाहिजे. nashik शहरातील Panchavati भागाला जसं पौराणिक महत्त्व आहे, त्याचप्रमाणे रामाचा निस्सीम भक्त व सेवक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमानाचा जन्म अंजनेरी इथलाच आहे असं जाणकार सांगतात. पण अंजनेरीचा इतिहास हा पौराणिक गोष्टींपर्यंत मर्यादित राहिलेला नाही. आठव्या ते नवव्या दशकादरम्यान राष्ट्रकूट अमोघ राजाने अंजनेरीला ताम्रपटाच्या माध्यमातून विकसित केलं. कारण आज मुंबईला एक trending सेंटर म्हणून जितकं महत्त्व आहे, त्याहून जास्त एक व्यापारी केंद्र म्हणून त्या काळी अंजनेरीला महत्त्व होतं. ही माहिती आज येथे राहत असलेल्या फार कमी जणांना माहीत आहे. अकरावं शतक. या काळामध्ये धर्मवर समाजपद्धती याचं महत्त्व समाजात दृढ होत गेलं. याच दरम्यान शिलाहार राजाने सध्या उत्तर Maharashtra म्हणून ओळखल्या जाणाऱ्या nashik, नंदुरबार, धुळे अशा भागांवर आपली सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. हा राजा मुळात ठाणक म्हणजे आजचं ठाणे येथील होता. मात्र त्या संदर्भातील माहिती आज हवी तेवढी उपलब्ध नाही. बारावं शतक. बाराव्या शतकात देवगिरीचे यादव यांनी nashik सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिराची स्थापना केली. अनेकांना याची कल्पना नसली तरी अनेक प्राचीन मंदिरांपैकी एक म्हणून हे मंदिर आजही ओळखलं जातं. nashikपासून अवघ्या तीस ते पस्तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर वसलेलं असून या मुख्य मंदिराच्या आजूबाजूला चार आणखी देवतांची मंदिरे आहेत. पण मुख्य मंदिर मात्र शंकराचं असून या मंदिर समूहाला पंचायतन असं म्हटलं जातं. हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असल्याचं कळतं. तेरावं शतक. तेराव्या शतकात मालेगाव येथील झोडगे गावात तसेच तिथून जवळ असलेल्या देवळाणा गावात ही शंकराची प्राचीन मंदिरं आहेत. ही दोन्ही मंदिरे देवगिरीच्या यादवांनी बांधलेली असून त्या काळी असलेल्या अनेक राजांनी समाजासाठी अनेक मंदिरांची स्थापना केल्याचं आपल्या लक्षात येतं. सुरत व्हाया nashik. श्रीरामांबरोबर शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने ही nashik भूमी पावन झाल्याचे इतिहासात दाखले सापडतात. सुरतेची लूट करण्यासाठी निघालेले महाराज आणि त्यांचे सहकारी trambkeshwar मार्गे गेल्याचे कळते. तेव्हा पेशव्यांनी जीर्णोद्धार करण्यापूर्वी महाराजांनी त्याकाळी त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊ आणि मग सुरतवर स्वारी केल्याचं कळतं. पेशवाई काळ. पेशव्यांच्या काळात खऱ्या अर्थाने nashikमध्ये मंदिरांची स्थापना झाली. सुंदर नारायण मंदिर, trambkeshwar, बल्लाळेश्वर, काळाराम, त्रिभुवनेश्वर, गंगाधरेश्वर, कुशावर्त तीर्थकुंड, केदारेश्वर, इंद्राळेश्वर ही मंदिरं पेशवेकालीन असून फार मोठा स्थापत्यकलेचा नमुना म्हणून आज या मंदिरांकडे पाहिलं जातं. सुंदर नारायण मंदिराला तर खूप मोठा इतिहास आहे. हे मंदिर अठराव्या शतकात बांधण्यात आलेलं असून पेशव्यांचे सरदार चंद्रचूड यांनी ते बांधल्याचं समजतं. रामजन्म उत्सवात जी रथयात्रा निघते तो रथही माधवराव पेशव्यांच्या मातोश्री गोपिकाबाईंनी मंदिराला दिल्याचं कळतं.
सरकारवाडा. पेशवाई अठराशे अठरा साली खालसा झाली आणि हळूहळू इंग्रजांनी भारतभर आपलं साम्राज्य विस्तार करण्यास सुरुवात केली आणि याचा एक साक्षीदार म्हणजे आजही नाशिकमध्ये डौलाने उभा असलेला सरकारवाडा. या वाड्याची भिंत अतिशय गुळगुळीत दगडातून बनवलेली असल्याने याला चोपवाडा असंही म्हणतात. याच वाड्याला पुलावरचा वाडा असं सुद्धा संबोधतात. धार्मिक स्थळे तर आहेतच, पण निसर्ग सौंदर्याने nashik नगरी भरभरून नटलेली आहे. हे शहर हिंदू यात्रेकरूंसाठी एक प्रमुख केंद्र आहे. या शहराचा सर्वात प्रमुख भाग म्हणजे Panchavati. याशिवाय येथे अनेक मंदिरे आहेत. नाशिकमध्ये सणांच्या वेळी मोठ्या प्रमाणात लोक दिसतात. सातवाहन वंशातील शक्तिशाली राजांची राजधानी होतं. मुघल काळात nashik शहर गुलशनबाद म्हणून ओळखलं जात असे. याशिवाय nashik शहराने भारतीय स्वातंत्र्य लढ्यातही महत्त्वाची भूमिका बजावली. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये नाशिकच्या kalaram mandir आत अस्पृश्यांच्या प्रवेशासाठी आंदोलन सुरू केलं होतं. nashik हे श्रद्धेचं शहर आहे. येथे तुम्हाला अनेक सुंदर मंदिर आणि घाट दिसतील. विविध सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. नाशिकमधील कुंभमेळा, ज्याला सिंहस्थ असंही म्हटलं जातं, हे शहराचं सर्वात मोठं आकर्षण आहे. भारतीय दिनदर्शिकेनुसार जेव्हा सूर्य कुंभ राशीत जातो तेव्हा कुंभमेळा प्रयागराजमध्ये होतो. जेव्हा सूर्य सिंह राशीत जातो, सिंहस्थ नाशिकमध्ये होतो. याला कुंभमेळा असं म्हणतात. असंख्य भाविक या जत्रेला येतात. हा मेळा बारा वर्षातून एकदा होतो. हा धार्मिक मेळा भारतात चार ठिकाणी होतो. हे ठिकाण nashik, प्रयागराज, उज्जैन आणि हरिद्वारमध्ये आहे. या जत्रेला येणारे लाखो भाविक godavari नदीत स्नान करतात. असं मानलं जातं की या पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आत्मा शुद्ध होतो आणि पापांपासून मुक्ती मिळते. याशिवाय दरवर्षी येणारी शिवरात्रीही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. हजारो यात्रेकरू येतात आणि मोठा उत्साह साजरा केला जातो. Panchavati नाशिकच्या उत्तर भागात आहे. असं मानलं जातं की भगवान राम, सीता आणि लक्ष्मण यांनी काही काळ पंचवटीमध्ये वास्तव्य केलेलं आहे. Panchavati प्रसिद्ध होण्यामागचं कारण हेच आहे. Sita Gupha पंच पाच वटवृक्षाजवळ आहे. हे नाशिकचं आणखी एक प्रमुख आकर्षण आहे. या गुहेत जाण्यासाठी तुम्हाला अरुंद पायऱ्यांमधून जावं लागतं. असं मानलं जाते की रावणाने या ठिकाणाहून सीताहरण केलेलं आहे. सुंदर नारायण मंदिर. हे मंदिर नाशिकच्या अहिल्याबाई होळकर पुलाच्या काठावर आहे. या मंदिराची स्थापना गंगाधर यशवंत चंद्रचूड यांनी सतराशे छप्पन्नमध्ये केली. या मंदिरात भगवान विष्णूची पूजा केली जाते. भगवान विष्णू सुंदर नारायण म्हणून ओळखले जातात. मोडकेश्वर गणेश मंदिर. मोडकेश्वर गणेश मंदिर हे नाशिकमधील आणखी एक प्रसिद्ध मंदिर. या मंदिरात असलेल्या मूर्तीची उत्पत्ती पृथ्वीवरूनच झाल्याचं मानलं जातं. याला शंभू असंही म्हणतात. रामकुंड. रामकुंड godavari नदीवर आहे, जे असंख्य यात्रेकरूंना आकर्षित करतं.
हा तलाव अस्थिविसर्जनासाठी पवित्र मानला जातो. असं मानलं जातं की जेव्हा भगवान राम nashikला आले तेव्हा त्यांनी येथे स्नान केलं होतं. त्यामुळे हे ठिकाण धार्मिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. kalaram mandir. nashikमधील panchavati येथील kalaram mandir हे तेथील प्रसिद्ध राम मंदिरांपैकी एक. हे मंदिर गोपिकाबाई पेशवे यांनी सतराशे चौऱ्याण्णवमध्ये बांधलं आहे. हेमाडपंथी शैलीत बांधलेल्या या मंदिराची वास्तू अतिशय सुंदर आहे. या मंदिराची वास्तू trambkeshwar मंदिरासारखी आहे. या मंदिराचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते काळ्या दगडांनी बनलेलं आहे. सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिर हे nashikमधील सर्वात प्राचीन मंदिरापैकी एक आहे. या मंदिरात महादेव सोमेश्वराची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. हे मंदिर गंगापूर रोडवर आहे. nashik शहरापासून या मंदिराचे अंतर सुमारे सहा किलोमीटर आहे. Maharashtra मध्ये सर्वात जास्त द्राक्षाचं उत्पादन nashik जिल्ह्यात होतं. येथील द्राक्ष विदेशात देखील पाठवले जातात. nashik जिल्हा दारूच्या उत्पादनाकरता देखील ओळखला जातो. त्यामुळे याला भारताची वाईन कॅपिटल म्हणून संबोधतात. या जिल्ह्यामध्ये एकंदर अडोतीस डोंगरी किल्ले असून याचे दोन प्रकार आहेत. सह्याद्रीवर असणारे व मध्यभागाच्या चांदवड पहाडावर असणारे एकूण तेवीस किल्ले आहेत. याच ठिकाणी इसवी सन एकोणीसशेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मित्रमेळा संघटनेची स्थापना केली. या संघटनेचं रूपांतर एकोणीसशे चारमध्ये जोसेफ मॅगझिनच्या यंग इटलीच्या धर्तीवर अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेत केलं गेलं. क्रांतिकारकांचं जणू तीर्थक्षेत्र ठरलेल्या या शहरातील विजयानंद थिएटरमध्ये अनंत कान्हेर या Maharashtra च्या सुपुत्राने कलेक्टर जॅक्सनचा वध केला व पुढे हौतात्म्य पत्करलं. trambkeshwar ज्योतिर्लिंग nashikपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. सप्तशृंगी गड nashikपासून साठ किलोमीटर अंतरावर कळवण तालुक्यात स्थित आहे. दूधसागर धबधबा nashikपासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर सोमेश्वर येथे दूधसागर धबधबा आहे. दुगारवाडी धबधबा trambkeshwar रोडवर त्र्यंबकेश्वरपासून दहा किलोमीटर अंतरावर दुगारवाडी धबधबा आहे. पांडवलेणी nashik नवीन बसस्थानकापासून पाच किलोमीटर अंतरावर, महामार्ग बस स्थानकापासून चार किलोमीटर अंतरावर एका मोठ्या टेकडीवर या लेण्या आहेत. nashik जिल्ह्यात सह्याद्रीच्या पश्चिमेस वाहणाऱ्या तापीच्या खोऱ्यातील व godavari खोऱ्यातील नद्या असे नद्यांचे तीन प्रमुख भाग आहेत. जिल्ह्यातील सत्याऐंशी टक्के लोक Marathi भाषिक असून त्या खालोखाल उर्दू व हिंदी भाषिक आहेत. शिवाय अल्प प्रमाणात गुजराती, कानडी, तमिळ, तेलुगू, पंजाबी व इतर भाषा बोलणारी लोक देखील आहेत. nashik जिल्ह्यातील सुरगाणा, दिंडोरी, nashik या तालुक्यामध्ये आदिवासी जास्त होते तर येवले तालुक्यामध्ये सर्वात कमी होते. नांदगाव, चांदवड, सिन्नर अन्य तालुक्यांमध्ये त्यांची संख्या कमी होती. आदिवासींमध्ये महादेव कोळी संख्येने सर्वात जास्त होते. त्या खालोखाल कोकण, भिल्ल संख्येने जास्त होते. मंडळी, तुम्हाला nashik जिल्ह्याची माहिती कशी वाटली?